काय म्हणले एवढे म्हणले मी तुम्हाला लोन देऊ का म्हणले नाही सर म्हणजे परत केलं त्यांनी हां आता आपण दिलेला शब्द पाळा त्यांनी पाळा आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळाजवळ असून माळाजवळ बी कसं जे तुतरी म्हणलं त्याला तुतारी जे करण्यासारखं आहे त्याला कमळ ते विलयतले माझ्या गावात शंभर दोनशे मतं जास्त होतील कोणाला ताँगा। ताँगा। ते विकार घेणं गरजेच होतं मला उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मत मला पाहिजे उद्या निवडणूक होणार बरोबर जवळ प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मत घेण्यासाठी पार्टीचं नुकसान नाही त्यात मी जरी जवळ मत पण पण बाकी दोन तीनशे शहात्तर बुथ सगळी यंत्रणा मी बाप्पा देऊन टाकले होती हे बी तितकच खरं बरोबर प्रमाणे दिले म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला पैसे बी दिलेत मी बाप्पाला सगळे प्रामाणिकच बाप्पाचं काम केलं काय झालं बरं का, का? म्हणजे या वातावरण नाही मी आधीच ठरले होतं बाप्पाचं काम करायचं चार पाच महिने आधीच ठरलं होतं बाप्पाला उभा करण्यास सुद्धा मी बायला विचारा त्याचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणे होत बरोबर म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पा सोबत रात्र रात्र थांबलो मुंबईत हे आराम करून खालच्या पातळीला कोण धन्यवाद अरे लय माय खाली म्हणून तर त्यांच्या बरोबर यायचं ना आपलं त्यांना खेटून आपण काय विषय नाही बीड मध्ये एखादा धनंजय आपण गाडी फोडू मी फोड फाटका माणूस खेळतो अरे मी हा तुम्ही तर हा आपण करू ते पण कधी ते इकडे आलो इकडे आलो मग ते फोडणे तुम्ही माझे त्याला एक ठोका एक आपण पन्नास हजार आहे प्लस एक कोटी दोन कोटी खर्च बोलतात आपल्या सगळ्या ठोक्यात नाही प्रेस घेऊन काही बोलतो मी पुन्हा तसलं नाही अंगावर बी जातो पुन्हा प्रेस घेऊन ते लोक जाहीर चॅलेंज करतो